हे शिवराय मी पांडुरंग कदम आज आपण आहोत अंतरवाली सराटी या ठिकाणी आपण पाहिलं असेल मागच्या पाच दिवसापासून मराठा संघर्ष होता मान्य श्री मनोज पाटील अमरण उपोषणासाठी या ठिकाणी बसलेले आहेत तर गाव गावात म्हणजे गावखेड्यातनं सर्व मराठा भाऊ आणि मराठा बहिणी दादांच्या भेटीसाठी या ठिकाणी इथे येत आहेत आपण पाहिलं असेल रांगाच्या रांगा वाहनाच्या रांगा वाहनं या ठिकाणी अंतरवाली सराठीच्या दिशेने येताना आपल्याला दिसतात अशाच आमच्या मराठा म्हणजे पाटील यांना भेटण्यासाठी आल्या होत्या आपण त्यांच्यासोबत ठिकाणी बातचीत करणार आहोत राई कुठून आलात तुम्ही रायरी तालुक्यात म्हणजे आपण जे म्हणतात ना बीड जिल्हा बीड जिल्हा मरांगी मटलांचा त्याच पद्धतीने केवळ मराठा भाऊच नाही आमच्या माता भगिनी सुद्धा या ठिकाणी दादांना भेटण्यासाठी आलेला आहे तर तुम्ही कधी आलाच तिथं आज सकाळी एक वाजता आला दादांना बघितलं आणि आता परत वापस चालला आता जर पाहिलं तर कामाचे दिवस आहेत शेतामध्ये खूप सारी काम आहेत तरी सुद्धा तुम्ही इकडे आलात काय कारण दादाच आहे आता दादाने समजा आम्हाला हे केलंय ना आमच्यासाठी लढा उभा केलाय ना त्याच्यासाठी आम्ही काम धंदे सगळं काही पाहणार नाही आता फक्त दादाची एक मिस्टर मराठा म्हणून आम्ही त्यांना सपोर्ट करायला आज आलो होतो खूप छान बरं वाटलं की आमच्या माता भगिनी सुद्धा दादाना भेटण्यासाठी या ठिकाणी माहिती होतं की पावसाचं वातावरण आहे म्हणजे हवामान खात्याकडनं सांगण्यात आलं पाऊस येणार आहे तुम्ही उद्या सुद्धा येऊ शकला असतात ना मग आजच येण्याचं का ठरवलं हो तुम्ही कारण दादाला दहा दिवस झाले आज अन्न पाणी नाही काही नाही दादाची आम्हाला मोबाईल वर न्यूज येते असं झालं तसं झालं आम्हाला ते पाहत नाही साक्षात पाहिल्याशिवाय कानाचा डोळ्याचा मोठा फरक आहे त्याच्यामुळे खूप दादालाच बघायला आलो तास आपण पाहिलं असेल हे प्रेम कमवायला म्हणजे केवळ दादांना बघितलं तरी या ठिकाणी यांच्या अंतकरणाला समाधान वाटतं एवढं प्रेम जिंकण्यासाठी एवढं प्रेम कमवण्यासाठी माणसाला आयुष्य सुद्धा या ठिकाणी कमी पडतं एवढं नितांत प्रेम माझे मराठा भाऊ मराठा भगिनी दादांवरती या ठिकाणी करत असतात त्यांची इच्छा एवढीच होती की आम्ही दादाला एकदा बघितलं दादांच्या तब्येतीची चौकशी केली तुम्हाला मोबाईलवर तर दिसतं त्यांना रोज त्यांनी तुम्ही घरी आज

बरा कार्तिक तू आपण पाहिलं असेल लहान लीकरू आहे कोणत्या वर्गात आहे कार्तिक तू पहिलीला आहे पहिलीच्या त्याची मम्मी कुठे तुझी मम्मी कोणती आहे बघा आईला घेऊन लिकरू आलाय कशासाठी कशासाठी आला दादा तू दादाला भेटण्यासाठी बागा तू छोटस पाळ आहे पहिलीलाय आणि ते दादाला भेटण्यासाठी त्याच्या आईला पप्पाला घेऊन या ठिकाणी इथं आरक्षणाच्या लढ्यासाठी या ठिकाणी आलेले दादांच्या हात बळकट करण्यासाठी त्याला सुद्धा कुठेतरी तू रात्री पाहत असेल ना मोबाईल वरती पाहतोय की दादा आपल्यासाठी एवढं झटतायत मग एकदा दादाला भेटायला काय हरकत आहे खरंच पुन्हा एकदा मी आपल्या सर्वांच्या ठिकाणी घोषणा करतो की आपण सगळेजण या ठिकाणी चालायला दादाला भेटण्यासाठी आपण एकदा जोरदार घोषणा देऊयात एक मराठा एक मराठा मराठा छत्रपती शिवाजी महाराज की छत्रपती संभाजी महाराज की शिवराय मनोज जरंगे पाटी तुम आगे बढो तुम्हाला तुम्हारे मनोज जारंगे पाटी तुम आगे बढो साथ धन्यवाद